कीटकनाशकाशिवाय किडींचं नियंत्रण करायचं तर आम्ही ट्रॅप बनवतो सगळ्या प्रकारचे.
हो, माझ्याकडे कार्ड दिले का नाही?
रात्री रात्री काढ दिलं मी तुम्हाला, एक आम्हाला गिफ्ट पण द्यायचं होतं.
सर इकडे.
तुझं घड्याळ बंद आहे पण.
नाही, सेल टाकल्यावर चालू होतं सर. इथून पुढे चांगली वेळ चालू होणार त्यासाठी.
आपण पाहताय कृषिकमध्ये मकरंद सरांची भेट झालेली आहे आणि सरांनी आपल्या ज्या हसवण्याच्या शैलीमधनं आत्ताच खूप छान सगळ्यांना हसवलेलं आहे, खूप भारी वाटते. मकरंद सर, तुम्हाला विचारायचं आहे, कृषिकमध्ये आता शेवटचे 3 दिवस बाकी आहे, शेतकऱ्यांना काय आवाहन करता?
सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि शेतकरी बांधवांच्या मूळ जी किंमत दरवर्षी लागते त्यांना, सुरुवातीच्या काळात जी इन्व्हेस्टमेंट असते, जी लागत असते, ती कमी व्हावी असा उद्देशाने आणि जास्तीत जास्त चांगलं उत्पन्न घेण्याच्या उद्देशाने नवनवीन जे तंत्रज्ञान आलंय त्या सगळ्या ह्याचा अभ्यास करून आणि शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त ग्रुप तयार करून गटशेती, फार्मर्स कंपन्या या माध्यमातून स्वतःचं एक स्ट्रॉंग असा सगळा ग्रुप उभा केला पाहिजे असं मला वाटतं. आणि इथे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे, मी बरंच काही काही बघतोय, त्याचा अभ्यास होणंही गरजेचं आहे आणि त्यातून लाभ घेऊन शेतकरी बांधव जर एकत्र आले. आता मला नेहमी असं वाटतं की एक ट्रॅक्टर एका शेतकऱ्याला काय करायचं आहे, तेच जर 10 शेतकऱ्यांनी मिळून एक ट्रॅक्टर घेतला किंवा आधुनिक तंत्रज्ञान जे आलेलं आहे त्याची किमती जास्त आहेत, तर ते वैयक्तिक घेण्यापेक्षा ग्रुपनी घेऊन आणि मग सामूहिक शेतीकडे वाटचाल केली तर मला असं वाटतं की तो फायद्याचा हे ठरेल. आणि मुळात जी लागत आहे सुरुवातीला लागणारी त्याच्यावरचं अवलंबित्व म्हणजे शेतकरी बांधवाचं अवलंबून राहणं थोडंसं कमी होऊ शकतं जर एकत्र आले तर. कारण आता शेतमजुरांचेही प्रश्न आहेत, दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या खताच्या बियाणांच्या किमती आहेत, त्या किमतींमध्ये आपण कशा पद्धतीने शेती करावी याचं एक थोडंसं ज्ञान या निमित्ताने अशा कृषी प्रदर्शनांमधून घ्यावं असं वाटतं.
नक्कीच खूप छान पद्धतीने मकरंद सरांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. या गोष्टींकडे सर्व शेतकरी लक्ष देऊन गटाने शेती करतील निश्चित, हेच सांगतो. धन्यवाद. बारामती.